नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बहिणींनो बहिणींनो घाबरु नका, योजनेचे पैसे मिळेपर्यंत हा अजित'दादा तुमच्या पाठीशी उभा आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अजित'दादांनी लाडक्या बहिणींसाठी कशा पद्धतीने वक्तव्य केलेलं आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे? बहिणींनो घाबरु नका, योजनेचे पैसे मिळेपर्यंत हा अजित'दादा तुमच्या पाठीशी उभा आहे. बघा पुढे संपूर्ण सविस्तर अशी माहिती. ladki bahin Yojana माझ्यासारख्या एका जनसेवकासाठी जनता हाच देव आहे. तुम्ही दिलेली शक्ती हीच माझी दैवी शक्ती आहे आणि तीन दशकांपासून ठामपणे तुम्ही माझ्या पाठीशी ती उभी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना सोबत घेऊन जसे स्वराज्य उभे केले त्या सर्व घटकांचा आवाज ऐकून त्यांचे दुःख, त्यांच्या गरजा या ठिकाणी लक्षात घेऊन त्याप्रमाणे काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करत आहोत. महिला, युवा, युवती, शेतकरी यांच्यासाठी अनेक चांगल्या योजना महायुतीच्या माध्यमातून आणल्या आहेत. आम्ही जनसेवक आहोत. जनतेची सेवा करणे जनतेची सेवा करणे हा आमचा धर्म आहे, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनसन्मान यात्रेत वक्तव्य केले. बघा, घाबरु नका बहिणींनो, काय आवाहन केलेलं आहे? घाबरु नका बहिणींनो. बघा, तेहतीस वर्षाच्या या राजकीय कारकिर्दीत अनेक उन्हाळे पावसाळे बघितले आहेत. शेतकऱ्यांना मदत केली आहे. माझ्या शेतकऱ्यांना सावकारांच्या दारात जायला लागत होते आणि शेतकऱ्यांना सावकारांच्या दारात जायला लागू नये म्हणून कमी व्याजात कर्ज देण्याचा निर्णय घेतला आणि शून्य टक्के व्याजाने कर्ज द्यायला सुरुवात केली. त्यामुळे आजही शेतकऱ्यांना त्याचा फायदा मिळत आहे. अजूनही महिलांचे सबलीकरण करण्याची गरज आहे. राज्याच्या या महिला धोरणातून महिलांना मान सन्मान देण्याचा प्रयत्न केला आहे. अर्थसंकल्पात लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे म्हणजे दीड हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. अजूनही अर्ज भरले जात आहेत. घाबरु नका, तुम्हाला योजनेचे पैसे मिळत नाहीत तोपर्यंत हा अजित'दादा तुमच्या पाठीशी उभा आहे, असा शब्दही या ठिकाणी अजित पवार यांनी लाडक्या बहिणींना दिला आहे. बघा, सहा हजार कोटी रुपयाच्या फाईलवर सही करून आलोय. सतरा ऑगस्टपर्यंत सतरा ऑगस्टपर्यंत बहिणीच्या खात्यात ही रक्कम जमा होणार आहे आणि कालच कॅबिनेट बैठकीनंतर सहा हजार कोटी रुपयाच्या फाईलवर सही करून आज इथे आलो आहे. हा चुनावी जुमला नाही, तुम्ही साथ द्या. ही योजना कायमस्वरूपी सुरू ठेवण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे.
हा अजितदादाचा वादा आहे. हे राज्य सरकार कुणासाठी आहे तर तुमच्यासाठी आहे आणि तुमच्यासाठी खर्च करायचं नाही तर कुणासाठी खर्च करायचा? सर्व मुलींना मोफत शिक्षण देणार आहे. वर्षाला तीन सिलेंडर मोफत दिले जाणार आहे. शेतकऱ्यांचे शेताचे म्हणजे शेतीचे वीज बिले माफ केले आहे. मागचे पण आणि पुढचेही वीज बिल भरायचे नाहीत. वायरमॅन विचारायला आला तर त्याला माझं नाव सांगा, काळजी करू नका, हे सरकार तुमच्या पाठीशी आहे, असा शब्दही अजित पवार यांनी राज्यातील जनतेला दिला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे बहिणींनो घाबरु नका, योजनेचे पैसे मिळेपर्यंत हा अजित'दादा तुमच्या पाठीशी उभा आहे, अशा ठणठणीत शब्दामध्ये वक्तव्य या ठिकाणी अजित पवार यांनी केलेलं ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.